नमस्कार बालमित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मापन शाब्दिक उदाहरणे. आता या आधी आपण मीटर, सेंटीमीटर, मिली, लिटर किंवा ग्रॅम, किलोग्रॅम अशी मापे व वस्तूंचे मापन कसे करायचे हे आपण पाहिले. तर आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मापन शाब्दिक उदाहरणे. तर त्यावरच आधारित आता आपण शाब्दिक उदाहरणे पाहणार आहोत. इथे आपल्याला एक उदाहरण दिलं आहे. ताई, संगमनेरवरून सकाळी 6:45 सुटलेली बस मालेगावला सकाळी 10:10 पोचली, तर या प्रवासाला किती वेळ लागला? बघा, ताई म्हणते संगमनेरहून सकाळी 6:45 सुटलेली बस मालेगावला सकाळी 10:10 पोचली, तर प्रवासाला किती वेळ लागला? संजय, 6:45 7:15 झाली, 7 वाजेपर्यंत 15 मिनिटे झाली, म्हणजे 6:45 पासून 7 वाजेपर्यंत 15 मिनिटे झाली. तर 7 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत 3 तास झाले. मग 10 वाजल्यापासून 10:10 10 मिनिट वेळ लागला. म्हणजेच प्रवासाला एकूण लागलेला वेळ 15 मिनिट अधिक 3 तास अधिक 10 मिनिटे म्हणजेच 3 तास 25 मिनिटे. हे 3 तास आणि 15 आणि 10 यांची बेरीज केली की 25 होतात, म्हणून 3 तास 25 मिनिटे. ताई, रोशनीनं जून महिन्यात रोज अर्धा लिटर दूध घेतलं, तर 1 लिटरला 40 रुपये याप्रमाणे दुधाचं बिल किती झालं? तर स्वाती म्हणते जून महिन्यात 30 दिवस असतात, रोज अर्धा लिटर म्हणजे 30 वेळा अर्धा लिटर, 30च्या निम्मे 15 होतात, म्हणजेच 15 लिटर दूध घेतलं. बघा, 30 वेळा अर्धा लिटर म्हणजेच 30च्या निम्मे 15 होतात. आता अर्धाचा आपल्याला 1 लिटर करावं लागणार, म्हणून 2 अर्धा एकत्र केले की 1 लिटर होते, म्हणून 30च्या निम्मे 15 होतात, म्हणजे 30च्या निम्मे 15 होतात, म्हणजेच 15 लिटर दूध घेतलं, म्हणून दुधाचं बिल 40 गुणिले 15 बरोबर 600 झालं. आता यावरच आधारित आपण स्वाध्याय पाहणार आहोत. खालील उदाहरणे सोडवा. बागेतील चालण्याच्या रस्त्यावरून एक फेरी पूर्ण केली की 250 मीटर चालणे होते. अजितचे आजोबा त्या रस्त्यावरून 4 फेऱ्या मारतात, तर आजोबा रोज किती किलोमीटर चालतात? आता हे गणित आपल्याला सोडवायचं आहे, आपण सोडवून पाहू. आता इथे आपण मापन शाब्दिक उदाहरणे सोडवले आहेत. उदाहरण पहिलं आहे, आजोबा किती फेऱ्या मारतात? एक फेरी 250 मीटर मारतात, म्हणून 4 फेऱ्या बरोबर अशा ते 4 फेऱ्या मारतात, म्हणून 4 गुणिले 250 म्हणजेच 4 0 0, 4 ने 0 लागून 0, 4 पंचे 20, 20चा 0 आपण येथे मांडला, हातच्याला 2, 4 2 8 आणि 8 आणि 2 10, म्हणून किती मीटर चालले?
1000 मीटर. गणितामध्ये आपल्याला काय विचारलंय? आजोबा त्या रस्त्यावरून 4 फेऱ्या मारतात, तर आजोबा किती किलोमीटर चालतात? आता इथे 1000 मीटर आले, मग मीटरमध्ये एका किलोमीटरमध्ये 1000 मीटर असतात. मग एक येतं उत्तर, आजोबा रोज 1 किलोमीटर चालतात असे उत्तर येते. हे उत्तर आपल्याला अंडरलाईन करायचं आहे. 1 किलोमीटर चालतात. आता दुसरं गणित आपण पाहणार आहोत. पहा, सुलभाने 4.5 मीटर कापड आणले, त्याचे 5 सारखे तुकडे करून आपल्या 5 मैत्रिणींना दिले, तर प्रत्येक मैत्रिणीला किती लांबीचे कापड मिळाले? आता हे गणित आपण सोडवून पाहूया. पहा, आपण इथे रीत मांडून घेतली आहे. पहा, सुलभाने 4.5 मीटर कापड आणले. आता 4.5 मीटर म्हणजे किती मीटर? 4.5 मीटर बरोबर 4 मीटर अधिक अर्धा मीटर. आपण अर्धा 1/2 असे लिहितो. आता 4 मीटर म्हणजेच 4 गुणिले एका मीटरमध्ये किती असतं? 100 सेंटीमीटर. मग 4 गुणिले 100 अधिक अर्धा मीटर म्हणजेच 100च्या निम्मे किती? 50 मीटर. 50 मीटर. मग 4 गुणिले 100 बरोबर 400 अधिक 50 बरोबर 450 मीटर. 4.5 मीटर म्हणजे 450 मीटर. आता 4.5 सेमी कापडाचे 450 सेमी कापडाचे 5 समान तुकडे केले, म्हणून आता 5 समान भाग केले म्हणून 450 भागिले 5 असं आपल्याला करायचं आहे. 450ला 5ने भागाकार दिला की आपल्याला प्रत्येकीला किती कापड मिळालं हे उत्तर मिळणार आहे. म्हणजे 450 सेमी कापडाचे 5 समान भाग केले, भागाकार म्हणजेच भाग करणे, म्हणून 450 भागिले 5. आता याचा भागाकार करताना आपण 450 भागिले 5 असा करतो. मग 5 9 45, 5च्या पाडात 5 9 45, 5 मधून 5 गेले 0, 4 मधून 4 गेले 0, वरचा 0 इथं 0 आहे म्हणून भाग लागला शून्याचा, 0 खाली घेतला 0. मग उत्तर आले म्हणून 90. उत्तर किती आले? 90 सेमी.
प्रत्येक तुकड्याची लांबी किती आली? म्हणून आपल्याला इथं लिहायचे आहे प्रत्येक तुकड्याची लांबी 90 सेमी. मग प्रत्येक मैत्रिणीला किती लांबीचे कापड मिळाले? 90 सेमी लांबीचे कापड मिळाले. उत्तर, प्रत्येक मैत्रिणीला 90 सेमी लांबीचे कापड मिळाले. आता तिसरं उदाहरण आहे. पहा, तिसरं उदाहरण आहे 1 लिटर पेट्रोलला 70 रुपये याप्रमाणे 2.5 लिटर पेट्रोलची किंमत किती? पहा, तिसरं उदाहरण आहे, प्रश्न आहे 1 लिटर पेट्रोलला 70 रुपये याप्रमाणे 2.5 लिटर पेट्रोलची किंमत किती? आता 1 लिटर बरोबर 70 रुपये म्हणजेच 2.5 लिटर बरोबर किती हे आपल्याला शोधायचं आहे. म्हणून आपण लिहिलं आहे 1 लिटर बरोबर 70 आणि 2.5 लिटर बरोबर किती? आता 2.5 लिटर म्हणजेच 2 लिटर अधिक अर्धा लिटर बरोबर. आता 1 लिटरला 70 म्हणजेच 2 लिटरला किती होणार? 2 गुणिले 70 अधिक अर्धा लिटर 70 गुणिले अर्धा बरोबर 2 0 0 बे 7 ते 14 140 अधिक हा बे एक बे, बे त्रिक 6 1 राहतो, बे पंचे 10 35 म्हणून 35. म्हणजेच 1 लिटरला 70 तर 70च्या निम्मे 35 अर्धा लिटरला लागणार, पैसे लागणार. मग यांची बेरीज आपण करूया. 5 5 4 आणि 3 7 आणि 1 असाच 175. मग 2.5 लिटर पेट्रोलला किती पैसे लागणार आहेत? म्हणून 2.5 लिटर पेट्रोलला किती पैसे लागतील? 175 रुपये. म्हणून 2.5 लिटर पेट्रोलची किंमत किती आली? तर 2.5 लिटरची पेट्रोलची किंमत किती होईल? किंमत बरोबर 175 रुपये. अशा प्रकारे तिसरं उदाहरण सोडवायचं आहे. आता आपण चौथं उदाहरण पाहू. आता आपण चौथा प्रश्न पाहू. जेनीने एका दुकानातून पाव किलोग्रॅम बर्फी, अर्धा किलोग्रॅम चिवडा, पाव किलोग्रॅम सेव आणि 0.75 किलोग्रॅम जिलबी घेतली तर एकूण किती वजनाचे सामान घेतले असे विचारले आहे. तर आता आपण सोडूया. पहा, जेनीने इथे आपण रीत लिहिली आहे, जेनीने आणलेल्या सामानाच्या वजनाची बेरीज करू. आता किती आणले? पाव किलोग्रॅम बर्फी, अर्धा किलोग्रॅम चिवडा आणि पाव किलोग्रॅम शेव आणि पाऊण किलोग्रॅम जिलबी. आता इथे पाव पाव अधिक हा आपण पाव भाग मांडून घेऊ. पाव अधिक पाव अधिक अर्धा अधिक पाऊण अशा मापाचे तिने सामान आणले आहे. मग हा पाव आणि पाव किती होणार आहे? अर्धा अधिक हा अर्धा अधिक पाऊण. आता ह्या पाव आणि पाव मिळून अर्धा भाग झाला. हा अर्धा आपण असेच मांडला, हा पाऊण इथे मांडला. अर्धा आणि अर्धा एक, अर्धा आणि अर्धा एक पूर्ण होणार आहे आणि हा पाऊण म्हणजेच 3/4 असा भाग होणार आहे. बरोबर किती झाले? 1.75. मग जेनीने आणलेल्या सामानाच्या वजनाची बेरीज किती झाली? 1.75. यालाच आपण 1.75 असे म्हणतो. बरोबर 1.75. तर इथे आपल्याला लिहायचं आहे जेनीने 1.75 किलोग्रॅम वजनाचे सामान घेतले. पाचवे उदाहरण आहे, वाशिमची शाळा 12:15 वाजता भरली आणि संध्याकाळी 5:30 वाजता सुटली. मधली सुट्टी अर्धा तास होती, तर वर्गात मुले किती वेळ शिकत होती? आता हे उदाहरण पाहू आपण. वाशिमची शाळा 12:15ला भरते आणि 5:30ला सुटते, म्हणजेच 12:15 पासून 5:30 पर्यंत किती होतात? 5 तास 15 मिनिटे होतात. 5 तास 15 मिनिटे. आता यामधून 30 मिनिटे वजा केल्यास, 30 मिनिटे वजा केल्यास बघा 5 वाजून 15 मिनिटांमधून 30 मिनिटे वजा केल्यास म्हणजे हे 15 मिनिटं वजा करायचे आणि 5 तासातले अजून 15 मिनिटं वजा केल्यास किती होतात? 4:45 होतात. 4:45 म्हणजेच वाशिमची शाळा वर्गात मुले किती वेळ शिकतात? 4:45 म्हणजे 4 तास 45 मिनिटे. तर वर्गात मुले किती वेळ शिकत होती म्हणून इथं लिहायचं आहे, तर वर्गात मुले 4 वाजून 45 तास शिकत होती, तास शिकत होती होती असं हे उत्तर आहे. हे आहे उत्तर 4:45 तास म्हणजे 4 तास 45 मिनिटे शिकत होती असं येईल. 4 तास 45 मिनिटे, 4 तास 45 मिनिटे शिकत होती. पहा, पुन्हा एकदा समजावून सांगते. वाशिमची शाळा 12:15 भरते, वाशिमची शाळा 5:15 सुटते, म्हणजेच 5 वाजून 30 मिनिटांनी सुटते. 12:15 पासून 5:30 पर्यंत 5 तास 15 मिनिटे होतात. मग त्यातून यामधून 5:15 मिनिटे यामधून 30 मिनिटे वजा केले, असं 5:15 मधून वरचे 15 वजा केले आणि परत 5 तासातले 15 वजा केले, 4 वाजून 45 मिनिटे शिल्लक राहतात. तर 4 वाजून 45 मिनिटे शिल्लक राहतात. तर वर्गात मुले 4:45 तास शिकत होती असं या गणिताचं उत्तर आहे. आता आपण सहावं उदाहरण पाहूया. सायकलने मित्राकडे गेला. निघताना मोटारसायकलच्या किलोमीटर दर्शकावर 19,235 ही संख्या होती. मित्राकडे पोचला तेव्हा किलोमीटर दर्शकावर 19,301 ही संख्या आली. तर शरदचा प्रवास किती किलोमीटर झाला? आता या गणितामध्ये आपल्याला शरद निघताना मोटारसायकलच्या दर्शकावर 19,235 ही संख्या होती आणि तो जेव्हा पोचला तेव्हा 19,301 ही संख्या होत आली. तर प्रवास किती किलोमीटर झाला हे काढण्यासाठी आपल्याला वजाबाकी करावी लागणार आहे आणि वजाबाकी करताना आपण मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करतो. म्हणून आपण या गणितात मोठी संख्या आहे 19,301 यामधून 19,235 ही संख्या वजा केली की आपल्याला उत्तर मिळणार आहे. चला तर मग आपण सोडूया. पहा, शरद मित्राकडे निघताना दर्शकावर 19,235 ही संख्या होती. शरद मित्राकडे पोहोचला तेव्हा दर्शकावर 19,301 ही संख्या होती. तर आता आपण मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणार आहोत. मोठी संख्या आहे 19,301 आणि लहान संख्या आहे 19,235. आता 1 मधून 5 वजा होत नाही म्हणून इकडचा 1 इकडे घेतला, इथे 11 झाले. 11 मधून 5 वजा झाले 6, इकडचा 1 इकडे गेला, इथं 9 झाले. 9 मधून 3 गेले 6, इकडचा इथं 0 होता, इकडचा 1 इकडे गेल्यावर इथं 2 झाले, 2 मधून 2 गेले 0, 9तून 9 गेले 0 आणि 1तून 1 गेले 0. उत्तर आले 66. मग शरदचा प्रवास किती किलोमीटरचा झाला? म्हणून इथं लिहायचं आहे शरदचा प्रवास 66 किलोमीटरचा झाला, 66 किलोमीटरचा झाला. आपला हा स्वाध्याय इथे सोडवून झाला आहे. आशा करते की तुम्हाला हा स्वाध्याय समजला असेल. असेच स्वाध्याय पाहण्यासाठी, संपूर्ण इयत्तेचे स्वाध्याय पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.